अजंठा लेणीमधील आग्या मोहळाचं यशस्वी स्थलांतर झालंय. पुरातत्व विभाग आणि वन विभागाची संयुक्तपणे कारवाई करण्यात आलेली आहे. मचाण उभारण्यावरती मधमाशांनी हल्ला केलेला आहे आणि यामध्ये दोघे जखमी झाले आहेत. अजंठा लेणी परिसरामध्ये मागील 4 महिन्यापासून धुमाकूळ घालणाऱ्या आणि पर्यटकांच्या जीवाला घोर निर्माण करणाऱ्या आग्या मोहळाच्या समस्येवरती अखेर तोडगा निघण्याच्या दिशेनं पावलं उचलण्यात आलेली आहेत. पुणे सोलापूर येथील मधमाशी हल्ला बचाव तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय पुरातत्व विभाग आणि वन विभागाच्या संयुक्त पथकानं अजिंठा लेणीमध्ये रात्री 11च्या सुमारास लेणी क्रमांक 4 जवळील आग्या मोहोळचे यशस्वी स्थलांतर केलंय. मचान उभारणाऱ्या पथकावरती मधमाशांनी हल्ला केल्याने या घटनेमध्ये 2 कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे. आग्या मोहोळाचं यशस्वी स्थलांतर करण्यात आलेलं आहे.